MaharashtraLokNews channel.
कस्तुरी होम सोसायटी ते रूणाल गेटवे सोसायटी समोर चिखलातून बसून रोडवर आंदोलन. माननीय राजेंद्र तरस, माननीय धर्मपाल तंत्रपाळे, माननीय बापू दिनकर कातळे, मुख्य कार्यकारी उपसंपादक अभिजित सिद्धार्थ चव्हाण. पुणे जिल्हा किवळे दिनांक 10 जुलै 2025 रोजी किवळे सर्वे नंबर 96 येथील कस्तुरी होम सोसायटी ते रूणाल गेटवे सोसायटी दरम्यान 18 मीटर DP road मंजूर झाले असून अनेक वेळा उद्घाटन होऊनही महानगरपालिकेने रोड विकसित केला नाही. त्यामुळे नागरिकांना चिखलाच्या रोडमधून जावे यावे लागते. अनेक वेळा महानगरपालिकेला सांगूनही महानगरपालिकेने याची दखल न घेतल्यामुळे आज प्रशासनाच्या विरोधात चिखलात बसून माननीय राजेंद्र तरस, माननीय धर्मपाल तंत्रपाळे व माननीय बापू दिनकर कातळे यांनी आंदोलन केले. ह्यावेळेस महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून तात्काळ 8 दिवसाच्या आत MPM पद्धतीचे डांबरीकरण करून रोड करून देतो असे आश्वासन मिळाल्यावर तेव्हा हे उपोषण सर्वांनी सोडले.
तुम्ही लोकांमध्ये संभ्रम निर्माण न करता स्वतः तुम्ही प्रायव्हेटने हे काम करून त्यांचा त्रास कमी करावा की ते हे काम आम्हाला करायची वेळ येऊन देऊ नका, अन्यथा ह्याच्या पुढं तुम्हाला याच्यापेक्षा जास्त त्रास होईल. लक्षात घ्या, पुढचा 18 मीटरचा रोड असेल, मागचा 18 मीटरचा रोड असेल, हा टोटल कातळे फॅमिलीच्या जागेतनं झालेला आहे आणि ती जागा सुद्धा आम्हीच हँडओव्हर करणार आहे. इथून मागे ज्यांनी ज्यांनी बोर्ड लावले की 18 मीटरचे रोड आमच्या प्रयत्नातनं, हे साफ चुकीचं आहे. जागा आम्ही दिल्यात आणि तो रस्ता पण आमच्याच माध्यमातून होणार आहे. हे पण इथल्या राहणाऱ्या लोकांनी लक्षात घ्या, कारण कॉर्पोरेशनला सहकार्य कातळे फॅमिली करणार आहे. असो, मला त्या विषयावर जास्त बोलायचं नाही, पण जे काय महापालिकेच्या माध्यमातून इथल्या आर्यबन असेल, मार्वेल असेल अथवा कस्तुरी असेल, यांना जो त्रास होतोय त्याबद्दल माझ्याकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी पालिकेचा धिक्कार करतो आणि निषेध व्यक्त करतो. माझे विचार थांबवतो.
यानंतर.